वास्तुशास्त्रानुसार अशा काही गोष्टी आहेत ज्या आपण किचनमध्ये चुकूनही ठेवू नये, कारण त्याचा खूप वाईट परिणाम होऊ शकतो आणि हा परिणाम संपूर्ण घराला भोगायला लागू शकतो. अशा कोणत्या गोष्टी आहेत, चला बघूया. आपल्या किचनमध्ये चुकूनही कधी औषधं ठेवू नये, कारण यामुळे घरातील एखादी व्यक्ती सतत आजारी राहू शकते किंवा नवीन आजाराची चाहूल लागू शकते. तसंच किचनमध्ये कधीही आरसा लावू नये, कारण किचन हे अग्नितत्वाचं प्रमुख स्थान आहे आणि किचनमध्ये जर आरसा असेल तर तिकडे असलेल्या गॅसचं म्हणजेच त्या अग्नीचं प्रतिबिंब आरशात उमटतं आणि त्याचा आपल्या आरोग्यावर प्रतिकूल परिणाम होतो. त्याचबरोबर शिळं अन्न फ्रीजमध्ये ठेवू नये, कारण शिळं अन्न फ्रीजमध्ये साठवणं आणि त्याचा वारंवार वापर करणं हे शनी आणि राहू यांच्यासारख्या अशुभ ग्रहांचे दोष वाढवणारे आहेत. हे ग्रह जीवनात अडथळे, मानसिक अस्वस्थता, आरोग्याच्या समस्या आणि आर्थिक अडचणी निर्माण करत असतात. वास्तुशास्त्रानुसार किचनमधलं मीठ वेळोवेळी बदलत राहावं, कारण मीठ आपल्या घरातील नकारात्मक ऊर्जा शोषून घेतं आणि वातावरणात शुद्धता निर्माण करतं. त्यामुळे ते सतत बदलत राहणं आवश्यक आहे. तुमच्या Kitchenmdhye ya vastu असतील तर त्यात लगेचच बदल करा आणि अशाच माहितीसाठी फॉलो करा लोकमत भक्तीला.